नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे खोपेगाव चौकापासून अगदी जवळ 1600 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज आहे 40 बाय 40. त्यामध्ये ज्यांना कोणाला 800 800 घ्यायचं असेल तर 800 800 पण घेऊ शकते. 3500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. खोपेगाव चौकातून आपण गावाकडे जाते वेळेस मेन रोडपासून फक्त तिसरा प्लॉट आहे. रोडचे प्लॉट जे आहेत ते प्लॉटच्या साईज ह्या मोठ्या आहेत. तर ज्यांना पाहायचं तर नक्की ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकता हा खोपेगावचा चौक आहे जो की गावाकडे जातो डाव्या साईडला आणि राईट साईडला जो आहे तो गंगापूरकडे जातो. मेन औसा आणि पाठीमागे लातूर. या ठिकाणी आता आपण खोपेगावाकडे जाणाऱ्या रोडकडे निघालेलो आहोत. समोरच्या बाजूला बघू शकते हा जो रोड आहे जाणारा, हा मेन रोड आहे जो की खोपेगावकडे जातो. या ठिकाणी खूप सारं डेव्हलपमेंट झालेलं आहे. या ठिकाणी मोठे या ठिकाणी शाळेचे काम चालू आहे आणि हा जो रोड आहे हा मेन रोड आहे. या ठिकाणी देखील एक मोठं काम चालू आहे. तर मित्रांनो, मेन रोडपासून फक्त तिसरा प्लॉट आहे, कारण मेन रोडला जे आहेत ते प्लॉटचे साईज मोठे आहेत. तर आपल्याकडे आता आपण ह्या मेन रोडला आलो, तिथून आता आतमध्ये जायचं आहे. मेन रोडपासून जो आहे तो आपल्याकडे फक्त तिसरा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. साईज आहे 40 बाय 40. समोर 20 फुटाचा रोड आहे, दिशा दक्षिण आहे. रेट 3500 रुपये स्क्वेअर फूट आहे. थोडंफार निगोशिएबल होऊ शकतं बैठकीमध्ये. ज्यांना हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळेल. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावी लागणार आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. आपण देशी केंद्र शाळेकडे जातो मेन चौकातून आपल्या आवडच्या बॅक साईडकडून, त्यावेळेस laturpropertyadda नावाने तुझं इडली सेंटरच्या बाजूला त्या ठिकाणी नक्की विजिट करा.